बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी सतत वेगवेगळ्या विषयावर नजर टाकण्याचं काम करतोय. इथे एक बॅनर लावलेला आहे माझ्या पाठीमागं. आता लोकसभेची निवडणूक पार पडली आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे 3,30,794 मतांनी विजयी झाले. आता विजयाचं बॅनर कार्यकर्त्यांनी लावलेलं आहे. आता त्या बॅनरवर नेमकं काय लिहिलंय आणि फोटो कोणाचे आहेत, नेमकं काय ते एक नजर टाकूया बॅनरवर आपण. इथं भलं मोठं बॅनर लावलेलं आहे का कार्यकर्त्यांना. आता कार्यकर्ते म्हणजे पदाधिकारी आहेत, ते शहर संघटक आहेत. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शहर संघटक प्रशांत बापू साळुंके यांनी एक बॅनर लावले. हे बॅनर कुठं लावलंय नेमकं? इथं आता महात्मा बसवेश्वर चौक आहे, श्री महात्मा बसवेश्वर चौक आहे. या चौकामध्ये इथं बॅनर लावलंय आणि इकडे पण एक बॅनर लावलेलं आहे. म्हणजे दोन बॅनर या शहरामध्ये सेंट्रल बिल्डिंगच्या समोर श्री महात्मा बसवेश्वर चौक आहे आणि या चौकामध्ये इथं बॅनर लावलेले आहेत. एक बॅनरवर एक नजर टाकूया आपण, नेमकं बॅनरवर काय लिहिलंय आपण पाहूयात एक थोडं. इथं वर आदित्य ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलाय. इकडं तुळजाभवानी मातेची एक प्रतिमा टाकलेली आहे, फोटो टाकलेला आहे आणि मध्ये तिथं मशाल असं मशालीचं चिन्ह आहे तिथं वर. त्याच्या बाजूला आदित्य ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वर आहेत. त्याच्या खाली शंकर तात्या बोरकर आहेत, त्यांचा पण फोटो आहे आणि माजी नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांचा फोटो आहे. त्याच्या बाजूला आमदार कैलास घाडगे पाटील यांचा फोटो आहे, मोठा फोटो लावलाय. आणि त्याच्या खाली खासदार ओमप्रकाश राजे यांचा, या दोघांच्या हातामध्ये माईक आहे, माईक असलेले फोटो आहेत दोन्ही, म्हणजे भाषण करतानाचे फोटो इथे लावलेले आहेत. फेटे बांधलेले आहेत दोघांना पण. आणि त्या ठिकाणी भलं मोठं बॅनर आहे, त्या बॅनरवर काय लिहिलंय आता थोडं वाचूया आपण. त्या बॅनरवर लिहिलंय किंग मेकर, किंग मेकर असं निळ्या अक्षरात नाव लिहिलंय आणि तुमच्यासाठी उपमुख्यमंत्री, आमदार, नेते अनेक, पण आमच्याकडे फक्त एकच निष्ठावंत हिवराची मेक. हिवराची मेक लय भारी शब्द आहे आणि तिथं त्या बॅनरवर लिहिलंय आणि त्याच्या खाली आमदार, हिवराची मेक आमदार असं लिहिलंय. आता हे आमदार कैलास घाडगे पाटील जे हिवराची मेक आहे असं त्या कार्यकर्त्याचं म्हणणं असावं. आता ज्या पदाधिकाऱ्यांनी बॅनर लावले ना त्यांची पण मुलाखत दाखवणार आहे. खाली इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, member of parliament Uddhav Balasaheb Thackeray Vajramuth, Om Dada congratulation, hash 3,30,794 चा हवाला. आणि खाली प्रशांत बापू साळुंकेचा फोटो आहे मोठा. हे इथं बॅनर लावलंय, एक बॅनर झालं, भलं मोठं बॅनर आहे आणि इकडे एक बॅनर आहे. आता या बॅनरवर काय लिहिलंय बघूया आपण नेमकं. इथं पण फोटो टाकलेले आहेत, त्याच नेत्याचे फोटो आहेत. आणि आमदार जे आहेत कैलास घाडगे पाटील यांच्या हातामध्ये आपण बॅनरवर फोटो आहे आणि किंग मेकर असं इथं पण लिहिलंय, वाघ मैदानात आल्या आल्या सगळ्यांच्या खोट्या दिल्या झाल्या. आता काय नेमकं या बॅनरवर वेगळं लिहिलंय, त्या बॅनरवर वेगळं लिहिलंय. आता हे जे बॅनर लावले आहेत प्रशांत बापू साळुंके आहेत, आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं हे जे बॅनर आहे हे बॅनर यांनीच लावलंय. दिसायला उंची कमी आहे पण काम खूप मोठं आहे यांचं. बापूराव साळुंके इकडे सांगा, इथं बॅनर आहे समोर लावलेलं, हे तुम्हीच लावले का बॅनर? काय बर.
मीच लावलेलं आहे. या उस्मानाबाद लोकसभा, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार कैलास पाटील यांची जी भूमिका आहे, ही भूमिका म्हणजे जे महाभारतामधले जे कृष्णाची भूमिका आहे तशी या भूमिका आहे. सगळे आपलेच लढायला होते. समोर लढायचं कसं आणि ते कसं शिकायचं तर ते आमदार कैलास पाटलाकडून शिकावं. समोर बलिवट फौज होती, उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री होते, पंतप्रधान येऊन गेले, गृहमंत्री येऊन गेले, या सगळ्यांना पुरून उरणारा एकच माणूस म्हणजे आमदार कैलास पाटील साहेब. या सगळ्या आजच्या ह्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बारकाईने जर अभ्यास केला तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघाने हे आहे महायुतीचे आमदार होते, मंत्री होते आणि या सगळ्यांनी प्रतिष्ठा इतकी पणाला लावली, परंतु जनतेने मात्र ही निवडणूक हातात घेतली होती आणि या जनतेला भावणारा आणि सगळ्याच्या मनात बसणारा एकच हिवराची make, king maker, giant killer म्हणजे आमदार कैलास पाटील.
ते किंग मेकरच्या मध्ये काय टाकलं, चिन्ह कशाचं आहे ते?
ते बुद्धिबळ जो आहे त्या बुद्धिबळावरच्या पट्ट्यावरचे किंगचे चिन्ह जे ते आहे, प्रधान जे म्हणतो आपण, त्याची ती सोंगटी आहे.
म्हणजे काय करत असते ते?
ती तर सगळ्या त्याच्या प्यादीव जे आपला राजा असतो त्या राजाला ही बुद्धिबळाच्या सारीपटाचा खेळ आहे.
सट्ट्याचा खेळ आहे का ते? कशाचा खेळ आहे? बुद्धिबळाचा खेळ.
त्या बुद्धिबळाच्या सारीपटावरचा जो प्रधानाची भूमिका आहे, आपल्या राजाला आणि प्रजाला वाचवायची आणि राजाला सुद्धा वाचवायची. आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठीवर नेहमी हात ठेवणे, त्यांना लढायला ताकद देणे आणि आपला राजा किंवा आपला जो प्रधान, आपला जो मुख्य मुखिया आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी लढत राहणे आणि त्यांनी दिलेली जबाबदारी पूर्ण कसलेही कुणालाही न दुखवता पूर्ण करणे म्हणजे कैलास पाटील.
अच्छा, इकडे काय, इकडे पण एक बॅनर लावला ना. या बॅनरवर काय लिहिलंय त्या बॅनरवर?
इकडे एक बॅनर, या बॅनरवरती लिहिलंय वाघ मैदानात आलेल्या सगळ्यांच्या खुट्ट्या दिल्या झाल्या. बघा आता ही वाघाचा एकटाच वाघ आहे. वाघ ही मैदानात आलेल्या ज्या 9-10 खुट्या होत्या मोठ्या मोठ्या, सगळ्या उपटून टाकल्या. उपटून टाकल्या म्हणजे नेस्तनाबूत केल्या. येणाऱ्या विधानसभेमध्ये हा किंग मेकर वन वे ठरणार आणि या धाराशिव जिल्ह्याचं सोनं होणार.
तुम्ही शिवसेनेमध्ये किती किती वर्षाचे होतं त्यावेळेसपासून काम करताय?
हुकमतभाई, तुम्ही माझे लहान बालपणाचे मित्र आहेत. तुम्हाला माहिती आहे 1999 पासून आज मी शिवसेनेत काम करतोय. बरीच आमिष आली, बरेच संघर्ष आला, बरेच हल्ले झाले, स्वकीय कोण झाले, परकीय कोण झाले, पण ते सगळे पचवीत आजही अजून शिवसेनेतच आहे आणि कायम शिवसेनेतच राहील.
पुढे काय आव्हान असेल? एवढं बॅनर लावले तुम्ही, एवढं शिवसैनिक म्हणून काय आव्हान कराल?
शिवसैनिक म्हणून एवढंच आवाहन करणार की आपल्या या धाराशिव मतदारसंघाचं कल्याण करायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार कैलास पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या. उद्धव साहेब त्यांचं 100% सोनं करतील आणि आपल्या जिल्ह्याचं पुन्हा सोनं होईल, एवढं मला निश्चित खात्री आहे.
बघा इथं आता श्री महात्मा बसवेश्वर चौक आहे, या चौकामध्ये दोन बॅनर लावलेत आणि प्रशांत साळुंके यांनीच हे बॅनर लावले. त्या बॅनरवर काय लिहिलं एक नजर टाकली आपण. एक हटके बॅनर, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे 3,30,794 मतांना विजय झाले, बहुमताने विजय झाले आणि त्यांचं एक हटके अनोखं बॅनर ते कट्टर शिवसैनिक आहेत प्रशांत साळुंके यांनी या चौकामध्ये लावले आणि त्या बॅनरवर काय लिहिलंय मी तुम्हाला बॅनरवर लिहिलं जे काय आहे ते वाचून दाखवलेलं आहे आणि कोणी बॅनर लावलं हेच प्रशांत साळुंके, त्यांची तुम्हाला मी प्रतिक्रिया दाखवली आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. आमचं चॅनल जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 37 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.